नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचं सरकारने एक महत्त्वाचं पॅकेज इथे शेतकरी बांधवांसाठी इथे काढलेलं आहे. तर त्याचबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला माहित असेल की नुकताच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर त्याचबद्दल महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय इथे घेतलेला आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता सतराशे सत्तावन्न कोटी म्हणजे जवळपास एक हजार सातशे सत्तावन्न कोटीची मदत इथे जाहीर करण्यात आलेली आहे. याबद्दलचा निर्णय नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशन या मीटिंगमध्ये घेण्यात आला होता. तर यामध्ये शेतकऱ्यांना आता कशा प्रकारे मदत करण्यात येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच या योजनेअंतर्गत तसेच शेतकऱ्यांना nuksan bharpai किती भेटणार आहे याबद्दलचं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलचं ऑफिशियल अपडेट लोकमतच्या पेपरमध्ये आलं होतं. इथे तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांसाठी सरकारने एक पॅकेज जाहीर केलेलं आहे. तर अवकाळीग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटीची मदत इथे देण्यात आलेली आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. राज्यात जानेवारी ते ऑक्टोबर या दरम्यान झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांची मदत इथे दिली जाईल. तुम्हाला माहित असेल की जो काही जानेवारी ते ऑक्टोबर शक्यतो सप्टेंबर ऑक्टोबर या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात दिवाळीच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, अवकाळी पाऊस पडला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही उगतं पीक होतं, उभं पीक होतं ते संपूर्ण नष्ट झालं होतं. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची कर्जमाफी योजना इथे सुरू केली आणि अवकाळीग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटीचा निधी इथे उपलब्ध करून दिलेला आहे. कर्जमाफीपासून वंचित सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ इथे दिला जाणार आहे. त्यासाठी पाच हजार आठशे कोटींची तरतूद इथे करण्यात आली आहे. यामध्ये जे काही सहा लाख छप्पन हजार शेतकरी आहे कर्जमाफीपासून इथे यांना मुक्त करण्यात येणार आहे. त्यासाठी पण पाच हजार आठशे कोटीचा निधीचा तरतूद इथे करण्यात आलेली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपये एवढी रक्कम प्रति हेक्टर बोनस म्हणून दिली जात होती, परंतु आता यामध्ये पण वाढ करण्यात आलेली आहे. आता यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपयाऐवजी वीस हजार रुपये एवढी हेक्टरी बोनस इथे दिलं जाणार आहे. म्हणजे जे काही नुकसान होणार आहे त्यामध्ये प्रति हेक्टर वीस हजार रुपये एवढं आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत या योजनेअंतर्गत तुम्ही लाभ इथे भेटू शकता. म्हणजेच मित्रांनो तुमच्या शेतीचं दोन हेक्टरपर्यंत पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्ही इथे या योजनेअंतर्गत चाळीस हजार रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे मिळवू शकता. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचे पुनर्गठन करण्यात येईल अशा घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी विधानसभेत केल्या. अवकाळीग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांपैकी तीनशे कोटी रुपयांचे वाटप इथे आधीच केलेले आहे. तसेच अवकाळीग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांपैकी तीनशे कोटी रुपयांचे वाटप इथे आधीच करण्यात आलेले आहे. म्हणजे जे काही उर्वरित बाराशे तेराशे कोटी असणार आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहेत. धान उत्पादकांना हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस हा दोन हेक्टरपर्यंत दिला जाईल. नमो शेतकरी सन्मान निधी अंतर्गत पंच्याऐंशी पॉईंट साठ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राज्याने सतराशे वीस कोटी ते रुपये आतापर्यंत ट्रान्सफर केलेले आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, जी काही नमो शेतकरी योजना ही नवीन योजना सुरू केली होती, या योजनेअंतर्गत पण मागच्याच महिन्यात शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनेअंतर्गत पैसे ट्रान्सफर केले होते. यामध्ये सतराशे वीस कोटी एवढा निधी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला आहे. याबद्दलचं पण संपूर्ण अपडेट माननीय एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांना आतापर्यंत चौवेचाळीस हजार चौवेचाळीस हजार कोटीची मदत येथे केलेली आहे. महायुती सरकारने जून दोन हजार बावीस पासून आतापर्यंत चौवेचाळीस हजार दोनशे अठरा अठ्याहत्तर कोटीची मदत येथे दिली दिली आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास रुपयात केली असून आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये ते जमा केले आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचं असेल, कारण की आता जे काही सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्यामध्ये किंवा जानेवारी ते ऑक्टोबर या महिन्यांमध्ये शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. अशा अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना आता महाराष्ट्र सरकारने निधी पुरवण्याचा महत्त्वाचा निर्णय ते घेतलेला आहे. यामध्ये एक हजार सातशे सत्तावन्न कोटीचा निधी ते तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये जवळपास तीनशे कोटीचा निधी आतापर्यंत ट्रान्सफर करण्यात आलेला आहे, परंतु जो काही उर्वरित निधी आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जाणार आहे. हे महत्त्वाचं वक्तव्य माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वाचा अपडेट तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरले असेल. शेतकरी बांधवांना या माहितीबद्दलचा नक्की अपडेट सांगा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.